Good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण मुलांना रीडिंग हॅबिट्स कसे डेव्हलप करायचे ह्याच्याबद्दल जरासं डिस्कस करू. हल्ली बरेच पालकांचं म्हणणं असं आहे, हल्ली मुलं वाचतच नाही, तो बिलकुल वाचत नाही आहेत. त्यामुळे त्यांना रीडिंग टेक्निक कसे आपण डेव्हलप करायचे? कित्येक वेळा पाचवी सहावीतले मुलाला सुद्धा फ्लुएंटली वाचता येत नाही. भाषा कुठलीही असू देत, इंग्लिश असू देत, मातृभाषा असू देत, कुठली. मग मुलाला चांगलं वाचायला यायला पाहिजे ते आई वडील म्हणा, आपण घरचे काय घ्यायला पाहिजे, काय आपण प्रयत्न करायला पाहिजे? प्रयत्न तरी आपण करायला पाहिजे का? घर हे पहिली पाठशाळा असं म्हणतात आणि आई ही पहिली गुरु असते आणि त्याची पहिली पाठशाळा ही घर असते. अहो, तुम्ही निरीक्षण केले का? लहान मूल आपण पेपर वाचत असलो, त्याला अजूनही वाचायला येत नाही असेल तर 2-3 वर्षाचं, तर पण काय करते, एका जुनं पेपर घेते किंवा पेपरमधलं पडलेलं ॲडव्हर्टाईजमेंट घेते आणि येऊन अगदी आपण पण वाचते ते अगदी स्टाईलनं हातात घेऊन वाचायचं ॲक्शन करते. बघितलंय? किंवा घरात मोठी मुलं संध्याकाळी अभ्यास करत बसलेली असतात. तुमचं एक लहान मूल आहे 2-3 वर्षाचं, त्याला काही लिहायला वाचायला काही येत नाही, पण तर काय करते, आपण पण एक पेन्सिल आणि कागद किंवा वही मागून घेते आणि नुसतं गिरगिटत बसते. बघितलं तुम्ही? हां, म्हणजे मुलं काय करतात? मुलं अनुकरण प्रिय असतात. म्हणून आपण काय करायला पाहिजे? आपण त्यांच्यासमोर वाचत बसायला पाहिजे. त्यांना छोट्या छोट्या गोष्टी म्हणा, गोष्टीचे पुस्तकातल्या असतील किंवा पेपरमधलं असेल, त्याला वाचून दाखवायचं पहिल्यांदा. त्याला वाचून दाखवल्यावर त्याला आनंद होतो, हो हे सगळं आहे हे, म्हणून त्याचं इंटरेस्ट निर्माण होते आणि हळूहळू तो वाचायला लागतो. हे काही एक किंवा 2 दिवसात होणारी गोष्ट नाही आहे, ह्याला बरेच दिवस लागतात. मुलाबरोबर तुम्हाला बसायला लागेल. पण तुम्ही म्हणाला, हो आम्हाला काय घरातली एवढी कामं आहेत, आम्ही कसं बसू? अहो, आपण हे सर्व करतो, कोणासाठी करतो? हां, सांगा मला, कोणासाठी आपण हे सगळं करतो? आपल्या मुलांसाठी करतो ना.
हां, मग आपण नको त्यांना वेळ द्यायला. त्यामुळे आपण त्यांच्याबरोबर वाचायला बसायचं, त्यांना वाचून दाखवायचं इन the beginning. मग हळूहळू ती वाचायला लागतात. इवन हे सगळं मी सांगते माझ्या अनुभवावरनं सांगते. माझ्या मुलाला मी कसं शिकवलं, कसं मोठं केलं त्याच्या अनुभवावरनं आणि बाकी मुलांचे अनुभवावरनं. आम्ही काय करायचो, आम्ही एक पॅराग्राफ वाचायचो, पुढचं तू वाच. एक पॅराग्राफ तो वाचणार, एक पॅराग्राफ मी वाचणार. आम्ही नातीला पण हेच जे टेक्निक वापरलेलं आहे. असं करत मुलं अतिशय छानपैकी वाचायला लागतात. हे झालं मुलं छोटी असतानाचं. मुलं जरा मोठी झाली, पाचवी सहावीला गेल्यावर काय त्यांच्या जवळ बसावं लागत नाही आहे, त्यांचं ती अभ्यासाला बसतात. पण तेव्हा पण आपण काय काही पथ्य पाळायला पाहिजे ती मीच सांगते, का म्हणजे काही घरात हे पाळलं जात नाही. मूल अभ्यासाला बसलेलं आहे, मुलाला सांगायचं, अरे मला जाऊन समोरच्या दुकानातनं अमुक आणून दे, हा, किंवा हे नेऊन आजीला दे, हां, किंवा हे नेऊन पलीकडचे काकूंना दे. नाही, मुलं अभ्यासाला बसले वेळा त्यांना कुठली कामं सांगायची नाही. लक्ष द्या मी काय बोलते तर, मुलं अभ्यासाला बसले वेळा त्यांना कामं सांगायची नाही. मुलांना कामं सांगायची नाही म्हणत नाही मी, ती मुलं अभ्यासाला बसले वेळा त्यांना काहीतरी काम सांगून तिथून उठवायचं नाही. काय होते, मूल उठला की परत बसत नाही, त्याचा मूड निघून जातो. त्यामुळे मुलं अभ्यास करायला बसले वेळा त्यांना कुठली कामं सांगू नका. हे झालं मोठे मुलांचे बाबतीत. आणि ह्याचे शिवाय आपण त्यांना आवड निर्माण करायला, आपण पेपर वाचत असलो, मुलं पण पेपर वाचतात, त्यांना स्पोर्ट्स आवडत असलं की स्पोर्ट्सचं पान वाचतील, त्यांना जे काही आवडते तर मुलं वाचत असतात. त्यामुळे वाचणं हे काही अवघड नाही आहे. एकदा त्यांना गोडी निर्माण झाली का नाही, ती एवढं वाचायला लागतात. मग मूल चौथी पाचवीत असताना आपल्याला लायब्ररीत वगैरे त्याचं नाव घालावं लागते. हां, मला घालावं लागलं होतं. त्याच्या आधी मी काय करायची, दर महिन्याला 100 रुपयाची पुस्तकं आणायची. त्या काळी 100 रुपयाला खूप पुस्तकं यायची. पण त्याची मग लगेच 2-4 दिवसातच ती सगळी वाचून संपायची. मग काय केलं, मग तो चौथीत का पाचवीत होता, त्याचं नाव लायब्ररीत घातलं. तो हवी ती पुस्तकं लायब्ररीतनं आणायचा आणि वाचायचा. आणि हळूहळू वाचायला लागल्यावर मुलांचं काय निर्माण होते, लिखाणाची पण आवड निर्माण होतीये त्यांना. आणि ती मोठी होतात तसं लिखाण पण करू लागतात. हे मी अनुभवावरनं सांगते. माझ्या मुलालाही मग लेखनाची एवढी आवड निर्माण झाली. आत्तासुद्धा प्रत्येक दिवाळीला जे दिवाळीचे अंक निघतात त्या अंकातनं त्याच्या गोष्टी असतात. त्यामुळे आपण लहान असताना मुलांसाठी जरा, आणि हे बघा, आपण एवढं सगळं कोणासाठी करतो? मुलांसाठी करतो ना. मग त्यांच्यासाठी जरा वेळ द्यायला नको का? वेळ द्यायला पाहिजे. आणि एक मी तुम्हाला सांगते, आपण गोमुख व्याघ्र व्हायला पाहिजे मुलांसमोर. नाही ते मुलांना मागितलेलं सगळं त्याला देऊन टाकलं नाही. समोरनं गरज असतीये तेव्हा जरा स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे, पण आतनं मनातनं खूप प्रेमळ आणि प्रेम करायच्या वेळेला प्रेम पण करायला पाहिजे. अभ्यासाच्या गोष्टीत बिलकुल लाड करायची नाही, लाड खाणेपिणेत करायचं. ह्याच्याशिवाय त्याला सगळी जीवन कौशल्य पण शिकवायची का? इवन वाचायला पण त्याला शिकवायचं. फक्त मीच वाचून दाखवते असं नाही आहे. एक पॅराग्राफ मी वाचते, एक तू वाचायला पाहिजे का? तुम्ही एक म्हण ऐकली आहे ना, "Don't give a fish, teach him how to fish." तुम्ही फिश दिलात की काय होईल? लगेच खाईल आणि संपून जाईल. पण त्याचं त्याला फिशिंग येत असलं की कायम त्याचा तो मिळवून खाऊ शकतो. त्यामुळे कुठलीही कला असू देत, वाचन असू देत, काही असू देत, मुलाला तर आपण शिकवायचं. आणि जीवन कौशल्य काय शिकवायची? हे बघा, आपल्याला प्रत्येकालाच वाटतंय आपण मुलांना खूप प्रेमानं मोठं करतो. आपल्याला वाटतंय आपल्या मुलाला कुठलाही कष्ट, कुठलाही प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस यायला नको असं वाटते. ओके, आपण आहोत तोपर्यंत आपण सगळ्याला तोंड देऊ. आपण कायम असणार का? नाही. आपल्यानंतर त्याचं त्याला सगळ्या गोष्टींना तोंड द्यायला पाहिजे का नाही? त्यामुळे आपण त्याला एकदम स्ट्रॉंग बनवायचं. त्यामुळे ह्या जीवन कौशल्य वगैरे त्याला यायला लागल्यामुळे काय होईल, तो आयुष्यात कुठलेही चॅलेंजेस, कुठलेही प्रॉब्लेम्स त्याचं तो हँडल करू शकतो.
त्यामुळे आपण मुलांना नुसतं तो वाचत नाही, वाचायची आवडत नाही, नुसतं मोबाईल बघतो, TV बघतो म्हणायचं कारण नाही. आपण त्याच्या बरोबरीनं बसून तर करायला पाहिजे. तुम्ही म्हणाल, "अहो, आमचं काय, आमचा अभ्यास झाला, आमचं काय नाही." पण हे सगळं आपण कोणासाठी करतो? ते आपले मुलांसाठी करतो. त्यामुळे मुलांमध्ये हे सगळं डेव्हलप व्हायला आपल्याला तेवढं करायला पाहिजे. तुम्ही म्हणाल, आमच्या वेळेला आमची आई काही वाचत बसत नव्हती. अहो, तो काळ वेगळा होता. तेव्हा आत्ताच एवढे टेम्पटेशन्स पुढे नव्हते. आत्ताचा काळ वेगळा आहे. खूप टेम्पटेशन आहेत मुलांना. त्यामुळे आपण त्यांच्या बरोबरीनं त्यांचे पाठीशी राहायला पाहिजे. ते आजपासून आपण हे सर्व करायचं ना? अच्छा, have a good day.